ऑपरेशन सिंदूरबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या शर्मिष्ठा पनोलीला 24 दिवसांचा न्यायालयीन कोठडी. पुण्यात कायद्याचे शिक्षण घेत असलेल्या शर्मिष्ठा पनोली नावाच्या विद्यार्थिनीला शुक्रवारी रात्री कोलकाता पोलिसांनी हरियाणाच्या गुरुग्राम येथे अटक केली आहे. या विद्यार्थिनीवर ऑपरेशन सिंदूरवरील पोस्टला उत्तर देताना आक्षेपार्ह टिप्पणी केल्याचा आरोप आहे. ऑपरेशन सिंदूर या विद्यार्थिनीने एक व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्याच्यावर चांगलाच वाद पेटला आहे. न्यायालयाने तिला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावला आहे. कोण आहे शर्मिष्ठा पनोली? शर्मिष्ठा पनोली ही एक 22 वर्षीय वकिलीचे शिक्षण घेणारी पुण्यातील विद्यार्थिनी आहे. याबरोबरच ती एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असून तिच्या व्हिडिओमध्ये ती बहुतांश वेळा कठोर भाषेचा वापर करते. तिने यापूर्वी पाकिस्तानवर टीका करणारा अनेक व्हिडिओ पोस्ट केले आहेत आणि ती ऑपरेशन सिंदूरबाबत यापूर्वी देखील बोलत आली आहे. पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की, पनोलीने एक व्हिडिओ इन्स्टाग्रामवर पोस्ट केला होता, ज्यामध्ये तिने अनेक बॉलिवूड अभिनेत्यांवर ऑपरेशन सिंदूरबद्दल मौन बाळगल्याबद्दल टीका केल्या होत्या. हा तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.